कोण?
उघड ना.
ये ये लवकर, दरवाजा लावते थांब. लवकर आला आता, बसा बसा.
अरे बापरे.
काय आज तर लय घाई झाली होती वाटतं माझ्याकडे यायची.
हो इतकी घाई ना, काय सांगावं.
हम्म काय आज काय नियोजन आहे की काय मग?
नियोजन एकदम मस्त नियोजन आज. आज मी दिवसभर इथेच थांबणार, डायरेक्ट सुट्टी काढून आलो आज.
खरंच. आणि काय आज खाली हातच आलात काय? काही घेऊन नाही आलात माझ्यासाठी?
आज कोण बोललो?
मग काय आणले काय?
देईल आपलं काम झालं होते.
अच्छा, काम झालं होती देणार आहेत काय आज काय?
हो हे बघ, तुम्हाला खुश करायचं, मी तुला खुश करील.
बरं मी काय बोलते, कोणी येताना बघितलं वगैरे नाही ना?
पण बघता आपल्याला आणि असं मी थोडंसं असं इकडे तिकडे बघूनच येतो.
हम्म, आज आहे ना आपल्याकडे पूर्ण दिवस आहे बघ, पूर्ण दिवस.
हम्म. दिवस भर मजा करायची आज. नाही पण ऐक ना, मी काय करेल ना, थोडंसं काहीतरी एक पंधरा वीस मिनिटाचं काम आहे, तेवढं करून येईल मध्ये जाऊन.
हा हा हम्म. आता परत?
अरे छोटंसं काम आहे ना.
हम्म.
हा.
मग परत येणार का?
हं? हो मग परत येईल ना.
परत येणार? बरं मी काय बोलते, आपण एक काम करूया, तुम्ही जा आणि रातच्याला परत या.
हा
<laughs> म्हणजे कसं माहिती का, आपल्याला पूर्ण रात्र मजा घेता येईल बघ.
जमल जमल. हो. अरे रात्र नाही, रात्रीचं नको, दिवसा दिवसा. ऐक ना, अगं रात्रीची बायको सोडित नाही ना, तो प्रॉब्लेम येतो मग, ते सोडत नाही ना आपण.
तुझं तर बाबा असंच असतं नेहमी. माहिती मला सोडत नाही. बायकोच्या काही पदराला तिने लावून ठेवलंय का?
अगं पण मग काय निमित्त करायचं बरं, एक तर कोणाचा काही कार्यक्रम नाही रात रात्रीचा.
बरं ठीक आहे, मग रात्री बारा वाजता घरी जा,
हो हा, उशिरा चालेल ना, काही प्रॉब्लेम नाही.
चालेल ना?
हां बारा वाजेपर्यंत करू शकतो.
ठीक आहे, मग उशिरा जाऊया आपण. आज आपलाच दिवस आहे बघ.
बरं मी काय आणतो, किती दिवस झाले माहिती आहे का भेटून?
हम्म.
तीन दिवस झाले, तीन दिवस.
हो ना, पण तुम्ही येता तरी कुठे मला भेटायला? तुमचं नोकरी नोकरी असते आणि नंतर बायकोचं नाव घेऊन मला टाळत राहता.
नाही नाही, असं काही टाळत नाही, तू नाराज नको ना, अजिबात नाराज व्हायचं काम नाही.
<laughs>
आज दिवसभर दिवसभर
काय लयच तुम्ही आज मूडमध्ये.
आज हो मूड म्हणजे आता असा मूड आहे ना, असा मूड अशी कसर काढणार आहे ना.
हा बापरे, मग तेल लावून येऊ का मी?
नाही ते लावतो ना मी आता. तू एक काम कर, डायरेक्ट आहे ना बॉटलच घेऊन ये, मी लावून देईल ना तुला ते.
बॉटल घेऊन येऊ? शिले चावटच आहात तुम्ही खरंच. हा.
मी तर इतका चावट आहे तुला माहितीच नाही अजून, अजून चावटपणा केलाच कुठं.
बरं आता चला की.
चला की इथंच इथंच.
बरं मी काय म्हणतो ऐक ना,
हां
तुला पण मस्त मजा वगैरे येते ना?
हां
आणि इथे घरात कोणाला माहिती नाही पडलं ना?
नाही नाही, अजून तर काही माहिती नाहीये.
हां
आणि आपण खबरदारी पण घेतो ना.
हो घेतो, पण काय म्हणता ना, भीतीला कान राहता, त्याच्यामुळे आपलं इतकं सांभाळून राहायला इतकं सांभाळून राहायला लागेल ना.
तुम्ही घाबरवू नका ना मला, मग मला भीती वाटेल कोणी पाहते की काय असं.
कशाला घाबरायचं, काही कामच नाही करायचं.
तुमची एवढी मोठी पोस्ट आणि सगळेच तुम्हाला ओळखतातच ना.
हम्म. हो ते आहे म्हणा, पण तरी कसं माहिती का, पोस्ट जरी मोठी असली तरी आपण एक काम चुकीचं करतोय ना.
हम्म.
म्हणजे आपल्या दृष्टीने तर बरोबर आहे, लोकांच्या दृष्टीने चुकीचं आहे रे, लोकांना नाव ठेवतात ना.
चुकीचं आहे का? <coughs> खोकला आला मला चुकीचं म्हटल्यावरती.
हो तुझी कुणी आठवण काढली असेल, तुझी कुणी आठवण काढली असेल.
मग तुमचं प्रेम नाहीये का माझ्यावर?
अरे बाबा इतकं प्रेम, इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, काय सांगा.
मग मग चुकीचं म्हणताय, <coughs> पचलं नाही मला ते.
मी आहे ना मी आहे ना असं तोंडाने नाही सांगू शकत किती प्रेम आहे ते.
खरंच <laughs> तुम्ही पण की नाही.
<laughs> दुसऱ्या गोष्टीने सांगेन ना मी. <laughs> मग किती प्रेम आहे मग.
हो ते तर मला सांगतच, मला माहिती आहे. <chuckles>
वा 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 वा, असं प्रेम, अरे बापरे, कुणाचंच नसेल एवढं प्रेम.
खरं की काय एवढं प्रेम करता?
एवढं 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 प्रेम करतो डायरेक्ट, ढगापेक्षा मोठं, ढगापेक्षा मोठं प्रेमाची ना आपल्या सीमाच नाही डायरेक्ट.
म्हणजे ढगा एवढं, ढगा एवढं. हो
सीमेच्या पलीकडे, एवढं सीमेच्या पलीकडे प्रेम करतो आपण.
हां. हम्म, हे मात्र मानलं पाहिजे.
हम्म.
मग आता वेळ कशाला घालवताय मग?
कसं वाटलं एकदम मन खुश झालं, गार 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 वाटलं, लय गार गार वाटलं ना.
गार गार लयच गार गार वाटलं मला खरंच. मग काय घाम आला मला.
आता एक काम करतो बरं का, आज तर थांबायचंच नाही आज रात्रभर, ठीक आहे ना?
हा हा
आज रात्र थांबायचं आहे फक्त, आता एक दहा वीस मिनिटासाठी जाते मी, ठीक आहे ना?
हा पण संध्याकाळी लवकर या.
संध्याकाळी ना आज बारा वाजेपर्यंत आज
ठीक आहे. मला की नाही आज खूप आठवण येईल तुमची बघा. आणि बायकोला सांगू नये म्हणून उशिरा येणार आहे बारा एक वाजता.
तिला कशाला सांगायचं,
अहो मग ती सारखी फोन करत आपल्याला डिस्टर्ब करते ना.
फोन फोनच डायरेक्ट स्विच ऑफ करून टाकू.
ते मस्त आयडिया चांगली येते.
कसं कसं विमा विमानाचं बटन लावायचं विमान मोडमध्ये.
बरं ऐका ना, तुम्ही ना लवकर जाऊन काम करून या, म्हणजे मग आपल्याला संध्याकाळचा बेत करायचा आहे ना म्हणून.
ओके चालू. संध्याकाळचं नाही, अजून दिवसाचं व्हायचं राहिलं.
शी बाबा, खरंच बाबा, काय खाऊ नका का काही मेडिसिन वगैरे?
नाही हो कशाला, मोठं चावडा राहतो ना.
मग जा जा आता.
येतो मग आता.
हो ठीक आहे, बाय बाय.
हा बाय बाय, लगेच संध्याकाळी नाही, लगेच येतोय थोड्या वेळातच.
लवकर या संध्याकाळी. ठीक आहे, सांभाळून जा.
हो हो सांभाळून जातो.
हं.
चला, तयारी करते संध्याकाळची. हो थांबा थांबा, ह्या वेळेला कोण आलंय? अ, तुम्ही भाऊजी?
हा.
अ, काय काम आहे?
काय नाही, सहज चालतं.
आलतो तर मग इथूनच जा ना, भेटलात तर.
<laughs> का बरं मध्ये काय होतं?
हा नाही तसं नाही, अ, मध्ये यायचंच कशाला ना मध्ये पण.
<laughs> आहे थोडं काम उद्योग आहे म्हणून माणूस येतं ना, तसं काय.
अहो बळजबरीच आहे. काय इकडे काय काम होतं वाटतं आज?
हा, इकडं आलतो म्हणलं मग जाता जाता चला म्हणलं तुझ्या कोणी चक्कर मारून.
हा.
तुझा नवरा माझा लय मित्र, लय मित्र लय मित्र.
हो हो का, बरं.
प्रत्येकच मला सवय नाही कोणत्या घरात घुसायची.
मग आता कसे आलात तुम्ही?
नाही नाही, सहज पाहिलं. आता अलीकडले माणूस वाढली तुमची हे खूप खूप माझे असं लोभ वाढला, प्रेम वाढलं, माणुसकी वाढली. हं?
अ, काम नाही वाटतं ना तुम्हाला काहीच? अ, गावामध्ये असेच फेरफटके मारून कोण काय करतं तेच बघत असता वाटतं.
हा हा, तेच सध्या तेच त्याच्या मागच. बरं, <laughs> हे तुमचं आता लय पाहून रावळी यायला लागले तुम्हाला.
हा येतात असं अ, ख्याली खुशाली ब- विचारण्यासाठी काय कसं चाललंय मॅडम वगैरे असं बोलतात. म मैत्रिणी असतात माझ्या.
ते काय होय वहिनी, तसं नाही काही. ते दार लावा ना.
अ, ते वारा चाललाय ना बाहेर.
नाही, कडी लावून घे ना.
अ, अ, कडी कसं मी लावत नाही ना कुणी आल्यावर. अ, असं आहे, दरवाजा उघडाच असतो माझा.
<laughs> हा, पाहुणे आले कडी लावायच्या, गावचे आले का मग क- कडी मोकळी.
नाही नाही नाही, तुमचा काही गैरसमज होतोय.
नाही नाही नाही, घरी गैरसमज कसला कसला गैरसमज?
हा, मी दारा खिडक्या सगळं बंद करत असते, म्हणजे कोणी नसेल तेव्हा.
हा हा हा, मग कोणी मध्ये पाहुणे काय चालू आहे असं. <laughs> चांगलं चांगलं चांगलं.
अ, बोला ना, बाकी घरी सगळे व्यवस्थित, ताई वगैरे?
खुशाल आहे, खुशाल आहे एकदम, काहीच अडचण नाही एकदम.
<chuckles> बरं बरं.
तरी तुमच्या एवढं खुश नाही.
माझ्या एवढं?
हम्म तुम्ही डबल जेवण जेवतो, डबल टिबल चारपट.
हा आता कसं पावसाचा मौसम आहे ना, मग भूक जास्त लागते.
हम्म हम्म.
मग सकाळी नाश्ता, परत बारा वाजता नाश्ता, मग तीन वाजता जेवण, अ, असं मग भूक लाग
हो, नाही चांगलं चांगलं. संध्याकाळचं जेवण वेगळं, दिवसाचं जेवण वेगळं.
हा करावंच लागतं ना, अहो पोटाचा प्रश्न आहे.
हा हा हा, ते हा हा हा, त्याचं का पोट वर येतं का हम्म, जेवण केले?
हा. वर तसं नाही हो, अ, भूक भागते पोटाची असं इथे असं म्हणायचंय.
हा हा हा, तुम्ही भागती पोटाची भागते. हम्म, हम्म.
माझी? म- मग क- काय म्हणायचंय तुम्हाला?
हम्म.
माझी कशी भागेल भूक?
हा, मग मी काय म्हणतो वहिनी, संध्याकाळी गणपतराव जेवतो, अं, सकाळच्या बाहेर दुसरा जेवतो.
हा.
अं,
अहो पण आता मला सांगा, घरात कोणी जर आलं, आपण उपाशी पोटी नाही त्यांना पाठवू शकत ना.
चांगलं चांगलं चांगलं.
आ- आ- अन्नदेवता आपल्यावरती.
फक्त फक्त एक आहे, जवळ चालले जेवण नाही, बाहेर चालला खाऊ किती.
हे बघ, बाहेरच्यांना पुण्य जर आपण जर काम केलं ना पुण्याचं, तर घरामध्ये अजून संपत्ती अडका, चांगला पैसा अडका वाढते नाही का, लक्ष्मी येते घरी.
हम्म. हो हो हो, चांगलं चांगलं. याळाला कळलं टायमाला सीताफळ. तुम्ही काय सोडतेच नाही, काय आलं ते हाणूनच घ्या त्या.
<chuckles> म- मी नाही, म्हणजे ते घरी येतात ना ते हाणतात.
हा म्हणजे त्यांना आणून देते का मग तू खुश होती ते खुश होतात.
असं. हां. हां, मग आता ते त्यांचं पोट भरतं ना.
बरं जाऊ दे वहिनी, ते त्या त्या विषयात काय की मला की नाही.
<chuckles> बर.
तो हा आता तो रोज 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 तो समा घरात येतो.
कोण?
समा.
कोण समा?
तुला माहित
अं, नाही, कुठे अ, म्हणजे कोण अ, गावात नवीन राहायला आलंय का?
नाही? नाही, नवीन आहे ते. मी नाही त्यातली कडी लावा आतली, अशी वहिनीचं खोड आहे. आतली कडी लावली का का सगळं दिसते.
नाही नाही, तर पण अ, म- मी कुठल्या सम्याला वगैरे नाही ओळखत.
नाही, चांगलं ओळख येतं ना.
नाही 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 नाही. नाही हो, मी खोटं का बोलू तुम्हाला?
हम्म. वहिनी एक साईडचा गाल लय लाल झाला हो.
<chuckles> एवढं कशाला निरखून बघताय तुम्ही?
नाही नाही, दिसतो दिसतो लय लाल दिसतो.
अ, हो ना.
हम्म, गणपतराव नसेल लाल करते एवढा.
<chuckles> आता ते नवरा बायकोचं मी तुम्हाला कसं सांगणार ना.
हम्म.
<chuckles> काय
<laughs> गणपतराव मला होता लक्ष ठेवून राय.
<chuckles> त्यांचं तर काय, त्यांचं प्रेमच माझ्यावरती खूप असतं, त्याच्यामुळे ते असं अ, हा?
<laughs> वहिनी वहिनी अहो वहिनी, तुमचा गाल कसा कसा लाल झाला पहा ना.
<gasps>
<laughs> मस्त आहे ना.
<laughs> ते डिलीट करा ना ते.
नाही, कसं कसं डिलीट करीन, कसं डिलीट करीन?
अ, का?
तुझ्या नवऱ्याला टाक लागली मला.
ऐका ना भाऊजी, ऐका ना, असं करू नका ना. अ, अ, स स- समीरला ओळखते मी. अहो माझा ब- बालमित्र आहे तो. आणि ते सकाळी काय झालं ना ते अ,
त्याला हौस आली, हौस ब- बालपणी हौस आली. हां
नाही, आम्ही अ, अ, असंच खेळत होतो, आम्ही खेळत होतो आम्ही असं.
हां हां.
अ, अ,
आणि नवरा बायको नवरा बायको खेळत होती. नवरा बायको नाही का, बाय बायले पोर खेळ खेळायचे ना.
ते लहानपणी नाही का आपण ते भावला भावलीचा खेळ खेळायचो. अ, अ, भाऊजी, भाऊजी ऐका ना, ऐका ना, आप- आपण बोलूया ना, आपण आप- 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 आपण बोलूया, बसून बोलूया, बसून बोलूया, बसून बोलूया आपण.
हॅलो गणपतराव, थांब थांब थांब.
हां, <chuckles> अ, तर तुम्ही अ, हे सगळं क- लक्षात नाही आलं, आम्ही जरा वेगळ्याच मूडमध्ये होतो ना.
तुमच्या तुमच्या मूडमध्ये होते ना, तुमचा मूड वेगळा, माझा मूड वेगळा होता.
हम्म.
बरं वहिनी, समजा जेव्हा माणसानं डोळ्यांना पाहिलं तुम्हाला मूड होता आणि त्या माणसाला मूड येणार नाही का? नाही येणार का मूड?
हा बरोबर.
साहजिक आहे. हा बा येणार नाही का?
बरोबर आहे.
मी म्हातारा कोत्र आहे, मला मूड येणार नाही.
हा, नाही नाही, पुरुषात अ, ते नैसर्गिक आहे ना, बरोबर आहे.
<laughs> हां,
अ, बरं मग ह.
आता मी काय करणार आहे, हे नऊ फोटो तर तुझ्या नवऱ्याला टाकणारच आहे आणि सगळं ग्रुपला ॲड करणार आहे.
नाही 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 नाही, ऐका ना, अ, मी काय बोलते भाऊजी, असं काही करू नका. स्त्रीची इज्जत असते, तुम्हाला तर माहिती आहे. अ, एकदा फुटली का फुटली.
माणसाला सुद्धा इज्जत असते, माणसाला सुद्धा इज्जत असते. माणूस काय चटी काढून फिरत नाही.
अ, मी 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 तुम्हाला इज्जत देते ना, देते ना मी तुम्हाला इज्जत, इज्जत देते ना मी तुम्हाला.
कशी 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 कशी
अ, सेवा पण करेन तुमची, आहे की नाही.
माहिती
मटणाचं कालवण करते बघा आज मस्त पुरणपोळी.
नाही नाही, मटन बंद, मटन बंद केलं, मटन बंद केलं, मटन खायचं बंद केलं डायरेक्ट. तू म्हणली मटन दारू बिरू हे सगळं हे पाहिल्यापासून मी सगळ्याची शपथ खाली, फक्त मला एकच हवंय.
अ, काय अ, कोंबडा बिंबडा कापू का?
नाही वसट बंद केलं, मला फक्त एकच हवंय, तेवढी मा तेवढी मला भूक लागेल.
अ, हा, हे हवंय तुम्हाला?
ते नाही ते नाही ते नाही ते नाही नाही नाही
नाही, मग तुम्हाला हवंय तरी काय भाऊजी?
या बाई, या असं आहे ना, मला असंच हवंय.
अ, ते आमचं प्रेम आहे ना, म्हणून आम्ही तसं करतो. अ, त्यामुळे तुमच्या तुम्हाला कसं देणार ना भाऊजी?
मी काय म्हणतो, तुमचं जसं प्रेम आहे ना तसं माझं प्रेम करून पाहा ना थोडं.
हां. हं. आ, हा, तसं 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 कसं होणार भाऊजी?
ना नाही ना नाही ना, बरं मग आता मी सगळं ग्रुपला ॲड करतो.
तसं नाही होत ना. नाही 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 भाऊजी, भाऊजी मी मी करते ना, करते मी करते. हां, मी करते, सेवा करेन तुमची.
सेवा नाही सेवा काही मी कडू म्हातारे अजून ठणठण तशी सेवा होईन देवा करून.
ठीक, पण तुम्ही सगळं नंतर ते डिलीट करणार ना?
सगळं सगळं सगळं
हो, स- स- माझ्या समोरच करायचं.
लगेच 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 काउंट टाकलं.
अं, आणि माझ्या नवऱ्याला पण काही बोलायचं नाही.
नाही नाही, मला काय करायचं नाही बाय, जसं तिची मजा तसं माझी मजा झाली ना, मला काय करायचं तुझ्या नवऱ्याला सांगून नाही पिंगून.
पण फक्त एकदाच. हां.
हा एखादा बार एवढं नाही, लय तरी दोन बार एवढं काय मग मला एवढं हे एवढं हौस नाही त्या गोष्टीत, त्या गोष्टीचा मला मुडं नाही. पण आता ते कसं डोळ्यांना पाहिलं ना, मी काय तो एखादा माणूस जेवतो तेव्हा जर भूक लागत का नाही लागत?
लागते ना, लागते. पण ते अ, ते त- आव- ताट जे असतं ना, ते आपल्या आवडीचं पण पाहिजे असतं ना.
नाही मला कसं आवडतो, मी शिळं खातो शिळं खातो, मला मला सगळं चालतं.
अहो पण माझं ताट नाही आहे ना तुम्ही आवडीची, असं मला म्हणायचं नाही.
नाही ना, बरोबर नाही. तसं तू तू इच्छा, माझी बळजबरी नाही, माझी बळजबरी बिलकुल नाही. तू इच्छा असेल तर नाही तर मी याला तुला बळजबरी करीत नाही.
ठीक आहे, चालतंय. आता दारं खिडक्या यापुढे मी बघूनच घेईल आहे ना.
<laughs>
म्हणजे असं परत अ, चला मग आतमध्ये.
खुश होय ना पण मी.
हा, खु खुश होणार तुम्ही. हा, ते सगळं डिलीट करायचं बरं का.
हा कसं वाटलं?
अहो घाम घाम आला मला खूप.
जाऊ दे, त्याच्याकून जास्त मजा येते का मागून जास्त मजा वाटते?
हां मग खरं बोलू की खोटं बोलू?
खरं खरं खरं.
नाही, मजा तर मला समीरकडूनच येते. हां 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 नाही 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 मला ना खरं सांगू, समीर काहीच नाही, फूस आहे, फूस फूस येतो.
हा का? मग चला आणखी नाही मी त्याच्या मारी मजा आणतो तू फुसे ना.
हां, तुमच्याकडून मला की नाही भाऊजी लय मजा आली.
मग आता आहे ना त्याला सोडून द्यायचं, आपल्या बरोबर कायम राहत.
आपलं हे बोलणं नव्हतं झालेलं भाऊजी, ठीक आहे, आपलं हे नव्हतं बोलणं झालं होतं ना.
मी ना मी ते डिलीट करू शकत नाही.
तुम्ही मला ब्लॅकमेल करताय? हा,
मग कसलं पहिलं कोण
आपलं ठरलं होतं ना की एकदा मध्ये झाल्यानंतर तुम्ही ते सगळं घालून टाकणार मोबाईल मधून.
दोन बाऱ्या ठरवेल, दोन बाऱ्या करायचं ठरवेल, दोन बाऱ्या.
भाऊजी नाही,
एकच नाही माझा, एकच माझं आवडतच नाही.
हे बघा तुम्ही ना माझ्या असा आहे त्याचा फायदा घेताय, समजलं ना?
काय ते फायदा?
हे चुकीचं आहे भाऊजी.
बरं नको ना, तू खुशी नसेल जाऊ दे. परत उद्या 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 एकदा बस, मग लगेच डिलीट तू आताच मोबाईल
उद्या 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 शेवटचं ना भाऊजी?
उद्या शेवट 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 उद्या फायनल.
ठीक आहे, या तुम्ही आता, मी थकली आहे खूप.
नाही मला थोडा आराम करू द्या.
आराम?
हां किती थकवा आला आहे.
अहो पण ते मला संध्याकाळी बाहेर जायचंय ना, त्याच्यासाठी तयारी वगैरे पण करायची आहे, त्याच्यासाठी तुम्ही निघालात तर बरं होईल.
उद्या संध्याकाळी पार्टी का कधी? नाही चल मी करतो तुला पार्टी.
नाही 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 तसं काही नाही, मी मी बाहेर जाणार आहे, मी नातेवाईकाकडे जाणार आहे.
नेऊ सोडू तुला?
नको नको नको, तुम्ही जा आता, जा आता तुम्ही जा.
लुटू नको लुटू नको लुटू नको. येऊ का मग?
हा हा या या या.
राहू दे उद्या आठवण. उद्या किती वाजता?
उद्या
मला टायमिंग दे, मग मला अर्धा तास आधीच.
बर, याच वेळेला या उद्या.
हां आज घरी गेले गेले एक लिटर दूध पिणार आहे.
काय?
दूध.
अरे देवा, काय माझं डोकं आहे. खिडक्या ना मीच मूर्ख आहे खरंच. ते दरवाजा वगैरे लावायला पाहिजे होता, खिडक्या बिडक्या काय मी लावल्या नाहीत काय? असं जर व्हायला लागलं ना तर माझी तर छळणी होऊन जाईल. शी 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 शी, पहिले आंघोळ करते जाऊन. छी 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 छी.